आरोही जाधव जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत चला पाहूया सविस्तर आलं का तू काय काय झालं अग ए खांदाचा तुझा सासरा आला तुझ्या सासूरचा दोन चार दिवस झाला दुखत या सांगू तिला दवाखान्यात झालं पैसे नाही बापासाठी लगेच पळत पळत गोळी आणायला गेली काय करू चंद्र झा बापू मला काय कुठली धाड नव्हती वरली मला कुठलं काय आजार नाही काय नव्हतं फक्त मला हे सांगायचं होतं तुम्ही माझ्यासाठी दहा मिनिटात पळत गेले आणि गोळ्या घेऊन आली आणि स्वतःच्या आई वडिलांना मात्र तुमच्याकडे पाचशे रुपये द्यायची जाणत नव्हती का काय काय खोट आहे खरंय का सासऱ्याला जर एवढा जीव लावतो म्हणजे आई बापाला का नाही लावतो ना काय कुठे आणि आमचे लेखत बघा काय होत आहे बाप्पा तुम्हाला पण लाज वाटत नाही वे लगेच पूर्वी म्हणली गोळी आणा की लगेच गेला या आई बापाने जन्म दिलाय की तरी मी ले नाही का काय तुम्हाला आमच्या पेक्षा ते जवायचे का मी जवायचे तुम्हाला तिच्या काही तोंडाकडे बघताय जरी आमची पोरगी असली तरी आम्हाला काय आडवी नाही बांधायची तिला स्वतःच्या आई बापा एवढं करू शकत नाही तर मग काय जगून तरी फायदा आहे धरतीला बोजा करा कमी तुम्हीच मरा दोघ जण चुकलच माझ मी असं वागलेलच नव्हतं पाहिजे त्यांच्या सोबत हवं तर तुम्ही माझा सगळा पगार त्यांना खर्च करा त्यांना काय लागतंय काय नाही ते सगळं आण माझा जा आण ते आईला कुठे माझा अर्धा पगार घ्या पण त्यांची सगळी पूर्तता करा आणि जा तू जा बोलवायला जा, जा। तू तुझा बोलवून घेऊन ये दोघांना पण बोला आपल्या आत्मा करते माग तर किती करत असते तुम्हाला तुमची पोरगी दाखवता येत नाही वे. मी तर लावलीस की आता पण बापांनी भी काहीतरी सांगाव ना. चला नाना. आली काय? आले आले काय होते काय माहिती की विणबाईला. काय नाही बरं आहे. 8 दिवसापासून नाही बस आ, बस बसू. नाही बरं वाटत नाही बस बसा बरं वाटत नाही. नाही काय पाहिजे तुमच्या पुरीला ओळ्यान लावलं एवढं आठ दिवसापासून दुखत आहे मातारा पैसे मागत मी मागत आहे तरी दोघं पैसे देण्यात आम्हाला सांगितलं आत्तापर्यंत सांगायचं आई बापाला तुमची भरगे आशाशी वागते आम्ही बघितलं असत शिलेशन काहीतरी काढलं बघितलं म्हणून तुम्हाला कळालं काही लोकांना तमाशा करावं काय डोळ्याने बघितलं म्हणूनच आमच्या घेणार आले जावे आम्हाला असं पाक खायला द्यायचं पुढे अशी का तू शिळापाका खायला घालते ती खरंय का चुकला नाही ती सांगते ती का का काय म्हणते ते तू मग अशी आमच्या समोर एवढ्या मोठ्या माणसाचा सासऱ्याचा पान उतारा केला ह्या जागेवर तुझा बाप होता तर जीव चालले पळत होती नवऱ्याला काय पाडावती गो आण आणायला खाईला घातले तुम्हाला लागते आम्हाला शेळ्या भाकरी दिवसभर आम्ही दोघं बाय कुझु कडे वावरात काम करतो काय सांगाव तुम्हाला जे आहे ते बरं आहे झाकली जे आपली असली लोड्या साठी करतायत ती तुम्हाला पण सांगायचं झापायचं कळत नाही का बायकोला हा बैल झालं तसा बायकू बायकोचा तुमच्या लेखीचा पोरगत आमचं म्हणून राहिलं नाही काय ऐकत नाही आठ दिवस झाले बा पैसे मागवत दवाखान्यात पैसा द्यायना का ग पैसे दिले नाही तर पोळ्या लगेच सगळं तुमच्या साठी आकलेलं नाही हिला अक्कल नको आहे उद्या चार लोक काय म्हणतात असं काय चुकलं आमच्या नाही पैसे मी मान्य करते माझं चुकले पण असं कधी नाही चुकलं चुकलं काय काय केलं तिचं सगळं मी स्वसाने आमच्या नावावर यांच्याच नावावर करून दिली बाहे आपल्या स्त्रिया कसून करते खाते आणतेत कमीत आपल्याला तरी काय करायचं नावावर करून आज आम्हीच हे झालो हे बघा तुमचं बी चुकतं या तुम्ही जवेसपुरगी अशी वागत होती ना तेव्हाच तुम्ही आम्हाला सांगायचं होतं की तुमची पोरगी अशी अशी नाटक करते काय सांगू पर्यंत माझी चूक मानले केली मी काय चूक मानले केली तुझे अगं मम्मी मी नाही करणार तू काय नाही करणार जाऊ दे माझे ही सांगते ते उद्या चार माणसांच्या तेकना मान खाली घालायला लागल अशी काय बोलली म्हणजे अशी काय बोलली म्हणजे अशी काय बोलली म्हणजे अशी इकडं तुम्ही सरकार साईटला बिघाडी काय चुकीला बिघाडी काय इकडं म्हणजे तुम्हाला वयान लावायचं काय नाही ता जर चार माणस गोळा झाली असते तर काय राहिलं असतं बापाच नाही शिकलेली आण सोडून बघ बघ दुसरीकडे बरे अनाव बसते नाही पण आता शिकले नाही कळत या गोष्टी काही तुम्हाला काय नाही सांगायचं त्याला काय काना खाली वाजवे माफी मागायची दोघांनी बाहेर ना चूक झाली माफ कर नाही असली माफ करायची लायकीची नाही ती पोराची पोरगा दररोज येतात पोरीचा दोष आहे काय काय चालू देत नाही असल्यामुळे तो विषय बाबा मान्य चुकी मान्य केली विषय सोडून द्या आ पण असल्या गोष्टी तुम्ही आम्हाला आधीच सांगायची ते चुकी समाधान राहिले तरी आम्हाला काय आम्हाला काहीच नकोय फक्त आम्हाला काही माहिती लगित द्यायचं अहो आम्हाला फक्त दोन टाईमच बघ आम्हाला तुम्हाला काय सांगते तुम्हाला पण काय सांगते पूर्गी आमचे उद्यापासून कुठे कामाला लावायचे नाही घरी आयचं बापाचंच केलं पाहिजे तुम्ही आणून करून घालायचं त्यांना आणि तिने त्यांना घालायचं करून नाही करून घातल्यावर मग बघते नाही नाही म्हणजे काय दादा तिची नोकरी नाही सोडायला हवी तिची नोकरी करू दे तिला काहीच आम्ही करतो शेतीचे काम सगळे आम्ही सगळं काम करतो आहो घरातली माणसं घरातली लिट नीटकीच माणसं नाही ती लक्ष्मीच घरातली लिट नाही तर काय ते पैशाला काय पेटवायचं काडी लावायची पण आता नोकरी दोन रुपये घरात येते तिला करू द्या काहीच अडचण नाही आमच्या आम्ही सगळे काम करतो फक्त आम्हाला दोन टायमात जेवण दिलं तर लाज वाटू दे असले सासू सासरे मिळाले नशीब नाही तर कवाच दारात आणून टाकली असती बर जाधव आता नका बोलू चल चला gara चला चला आता चाफ चल बुडी चल चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा लाइक करा शेअर करा धन्यवाद